नेरळ परिसरातील शांतिक्षेत्र प्रेमगिरी आश्रमात गुरुवारी गोपाष्टमीचा पवित्र उत्सव अत्यंत भक्तिभावानं आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी गायींचं पूजन, वेदमंत्रोच्चार आणि सामूहिक आरतीनं कार्यक्रमाची सुरुवात झाली. भाविकांनी गायींना पुष्पहार अर्पण करून गोसंवर्धनाचा संकल्प घेतला. याप्रसंगी उमेशजींनी गोमाता ही भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे या विषयावर प्रेरणादायी विचार मांडले. त्यांनी सांगितलं की गोसेवा ही केवळ धार्मिक कृती नसून पर्यावरण, आरोग्य आणि राष्ट्रनिर्मितीचा मजबूत आधार आहे. संत आशीर्वचनांमध्ये मैत्रेय दादाश्री यांचे शिष्य श्री श्री मित्रजीव यांनी गोधन से राष्ट्र संवर्धन या विषयावर प्रभावी विचार व्यक्त केले. आश्रमातील 30 समर्पित गोसेवक आणि गोरक्षकांचा सन्मान सोहळा पार पडला. गोपाष्टमीचा हा उत्सव श्रद्धा, सेवा आणि संस्कृतीचा सुंदर संगम ठरला. या सोहळ्याद्वारे गोसेवा ही राष्ट्रसेवा हा प्रेरणादायी संदेश देण्यात आला. या कार्यक्रमात विशेष उपस्थिती म्हणून ॲडव्होकेट अमोल सूर्यवंशी, बाल गोरक्षक प्रज्वल सूर्यवंशी, सुनील हरपुडे, हरिश्चंद्र ठोंबरे, पारस खैरे, नितीन पवाळी, केवल दहिवलीकर आणि साईनाथ श्रीखंडे यांनी आपला सहभाग नोंदवला. तसंच नेरळ पोलीस ठाण्याचे भास्कर गच्चे, स्थानिक ग्रामपंचायत सदस्य आणि विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी वृषभ लोकरे, कर्जत.